गुड मॉर्निंग सर्व ताईंचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचे नाव सर्वांना माहीतच आहे, पण जे नवीन फॅमिली मेंबर आहे त्यांचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi Vlogger Mayuri. तर आज काल एकादशी झालेली आहे आणि आज आहे बारस. तर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे अखाड तळला जातो, म्हणजेच लक्ष्मी आईला नैवेद्य नेला जातो. जी आखाडाची जत्रा असते तिला सुरुवात होते, पण जत्रेचं वार वगैरे ठरलेला असतो. तर बारशीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी उपवास सोडायलाही आणि आखाडाचं लक्ष्मी आईला नैवेद्य हा नेला जातो. तसा हा आमच्याकडे 3 वेळेस नैवेद्य नेला जातो, पण एकादशीच्या दुसऱ्या दिवशी पहिल्या वेळेस हा नैवेद्य नेला जातो. तर त्याची सर्व तयारी चालू आहे. तर शक्यतो आम्ही सकाळी खूप लवकरच करत असतो, पण आज म्हटलं अक्कांना की मुलं वगैरे जाऊ द्या, त्यांचे टिफिन वगैरे गेले की मग थोडंसं रिलॅक्स होतं. मुलं नाही तर मध्ये मध्ये त्यांचं हे द्या ते द्या, माझं हे राहिलं माझं ते राहिलं, त्यामध्ये खूप वेळ पण जातो आणि स्वयंपाक करायलाही वेळ लागतो. तर मुलं गेल्यानंतर मग मी त्यांचे डबे वगैरे बनवून दिले, त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. तर तुमच्याकडे किती वेळेस हा नैवेद्य करतात किंवा नाही करत तर नक्कीच सांगा. आणि मी तुमच्यासोबत आमच्या गावची यात्राही शेअर करेलच. आणखी त्याचे वार वगैरे तारीख ठरलेली नाही आहे, ज्या दिवशी जत्रा असेल त्या दिवशीचा व्हिडिओही मी तुमच्याशी शेअर करेलच. तर आज काही असं विशेष काही नाही, तर आज साधाच नैवेद्य बनवला जातो पुरी भाजीचा, कारण की तीनदा न्यावा लागतो, त्यामुळे 2 वेळेस पुरी भाजीचा नैवेद्य बनवला जातो आणि एक दिवस पुरणपोळीचा नैवेद्य होतो. तर जत्रेच्या दिवशी आम्ही काही पुरणपोळीचं वगैरे नैवेद्य करत नाही, त्या दिवशीही पुरी भाजीचाच नैवेद्य होतो, कारण की सवासणी वगैरे घालतो आखाडामध्ये, त्यामुळं आणि अक्कांना मावलया आहेत त्यामुळं त्या करावंच लागतात. मग त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य होऊन जातो. मग त्या दिवशी सर्व इकडं पुरणपोळीचा नैवेद्य नेला जातो. तसं तर सर्वांची पद्धत वेगवेगळी असते. कुणी सर्व कापण्या वगैरे बरंचसं काही करून एकदाच नैवेद्य नेतात, कोणी दोनदा नेतं, कोणी नेतही नाही. ज्या त्या गावची जशी तशी पद्धत असते. तर असंच आमच्या इथे म्हणजे पहिल्यापासूनच पद्धत आलेली आहे का आईच्या घरी पण आणि इथे पण की 3 वेळेस नैवेद्य नेलाच जातो, त्यामुळं आम्ही 3 वेळेस नैवेद्य करतोच.
आणि जोपर्यंत गावातनं जत्रा बाहेर जात नाही तोपर्यंत सवासणी वगैरे घालत नाही. तर जेव्हा जत्रा बाहेर पडेल त्याच्यानंतर सवासणींना सुरुवात होते. तर आज सकाळ एकादश झाली की म्हणजे एकादशीपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. खूप काही जोराचा नाही आहे, पण असंच बारीक रिमझिम चालू आहे. तर एकादशीपासून सुरुवातच झाली आहे आणि आजही पावसाची थोडीशी बाहेर सुरुवात चालू झाली आता भुरभुर यायला. तर मग वातावरण थंड असल्यामुळं तर तळलेलं पापड वगैरे कुरडई हे लगेच सादळलं जातं व ते नरम पडतं. तर मग मी त्याच्यासाठी टिपी डब्यातही ठेवू शकतो, पण डब्यात न घालता लगेच नैवेद्य भरायचे होते म्हणून मी ते कॅरी बॅगमध्ये पॅक बंद करून ठेवले, जेणेकरून त्यात हवा घुसणार नाही व ते लूज वगैरे पडणार नाही. तर पापड वगैरे तळून झाल्यानंतर पुऱ्या वगैरे करून घेतल्या आणि लास्टला मी पुऱ्या झाल्यानंतर भजे तळतो, कारण की आम्ही कायमच तसंच करतो. कारण भजे जर अगोदर तळले तर पापड कुरडईही तेलामध्ये फुगत नाही आणि पुऱ्याही व्यवस्थित होत नाही. त्यामुळे शक्यतो काही जणी असं करतात की भजे तळून मग करतात किंवा तेल बदलतात, पण मग ते तेल वेस्ट जातं. त्यामुळे आम्ही पापड कुरडई तळून घेतो, काय तळायचं असेल ते सर्व करून घेतो आणि लास्टला भजे तळून मग ते भज्यांचं उरलेलं तेल आपल्याला भाजीलाही वापरता येतं. तर तुम्ही सर्वजण पहिले काय तळता आणि मी जे तुम्हाला सांगितलं ते बरोबर आहे का नाही हेही तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता, किंवा माझं काही चुकलं असेल किंवा मी अगोदर दुसरं काही तळायला पाहिजे तर तेही तुम्ही सांगू शकता. आता सर्व स्वयंपाक वगैरे झालेला आहे व व्यवस्थित सर्व ताटांमध्ये वेगवेगळे नैवेद्य वगैरे भरून घेतले, जेणेकरून कोणत्याही नैवेद्यामध्ये काहीही टाकायचं राहत नाही. त्यामुळे सर्व ताटांमध्ये वेगवेगळे करून एक एक वस्तू त्यामध्ये टाकून घेत. खरं तर ताईंनो, ह्या नैवेद्यांचा असा काही उपयोग होत नाही, पण चला, जी परंपरा चालत आलेली आहे ते देवासाठी आपल्याला करणं गरजेचंच असतं आणि ती परंपरा आपल्याला पुढे चालवावीच लागते. पण मी जेव्हा नैवेद्य घेऊन जाते तर तिथे भरपूर जणं बसलेले असतात, त्या मावशी वगैरे, तर त्या ते नैवेद्य व्यवस्थित एका टोपल्यामध्ये काढून घेतात आणि ते खात वगैरेही असतील किंवा मग गायला वगैरेही देत असतील. तर ते काही असं उघड्यावर पडलेलं नसतं की पाण्यामध्ये खराब होतं आहे का काय होतं आहे, तिथे व्यवस्थित त्याची हे काळजी घेतली जाते. तर मी तुम्हाला आमच्या गावचं लक्ष्मी आईचं मंदिरही नक्कीच दाखवेल. तर मी त्याच्यामध्ये आता नैवेद्याचं सर्व डबलचे नैवेद्य भरून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये डाळ, भात, मेथीची भाजी, कुरडई, पापड. उडीद डाळीचं पापड म्हणतात की नैवेद्यावर ठेवत नाही, त्यामुळे मी तो तळला आहे पण नैवेद्यावर ठेवला नाही. तर मग तांदूळ, नाचणी, कुरडई आणि असा पापड ठेवला आहे आणि त्यामध्ये गूळ, दही, गावरान तूप हे सर्व काही टाकून घेतलेलं आहे. तरी आणखी काही टाकायचं असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता. मी नेक्स्ट टाईम नैवेद्य नेताना तेही त्यामध्ये ॲड करेल. तर सर्व काही व्यवस्थित टाकून सर्व पॅकिंग करून मी नैवेद्य घेऊन गेले. तर नैवेद्य घेऊन गेले, पण मी तुम्हाला काही शूट करून दाखवू शकत नाही, कारण की मी एकटीच गाडीवर नैवेद्य घेऊन चाललेली आहे आणि तिथे गर्दी खूप असते, त्यामुळं व्हिडिओ काढण्यासाठी कोणीही नाही. आज सर वगैरे घरी नाही आहे, सर्व ऑफिसला गेलेले आहेत आणि मग त्यामुळे मी एकटी नैवेद्य दाखवून व्हिडिओ शूट करणं माझ्याकडनं शक्य होणार नाही. तर जत्रेच्या दिवशी मी तुम्हाला आमच्या गावचं मंदिरही दाखवेल आणि व्हिडिओही शूट करेल, कारण सर सोबत राहतील. बाहेर तर पावसाची रिमझिम चालूच आहे, भुरभुर चालूच आहे. त्याला कोणी भीज पाऊसही म्हणतं. तर आमच्या इकडे तर आम्ही म्हणत असतो की पावसाची भुरभुर चालू आहे. तर तो काही थांबायचं नाव घेत नाही आहे. तर म्हटलं चला आता आपल्यालाच आपली कामं करून घ्यावी लागणार आहे. त्याचं तर सध्या कामच आहे की यायचं. तर मला खूप ठिकाणी नैवेद्य दाखवायचे होते, त्यामुळं मला त्याची थांबायची वाट बघणं शक्य नव्हतं, कारण की पुढची कामे बाकी होती. तर मस्त वाटत होतं त्या पावसामध्येही, पण मग थंड वातावरण झालं तर म्हटलं चला एकदा थोडासा गरमागरम चहा घेऊया आणि मग आपण जाऊयात. आणि अशा थंड वातावरणामध्ये आणि पावसामध्ये चहा घ्यायची इच्छा तर सर्वांनाच होत असते. तर चला असो, या सर्वजण चहा घ्यायला. सर्व काम करून मी बसलेच होते, तर दुपारीच मला 4 वाजता कॉल आला की तुमचं पार्सल आलेलं आहे. तर सरांनी बुक केलेलं होतं. तर मग मी ते पार्सल घेण्यासाठी गेले, तर त्या दादानी मला OTP मागितला, पण सरांचा नंबर असल्यामुळं माझ्या मोबाईलला काही OTP आला नाही, मग त्यामुळं थोडासा टाईम लागला.
नाही दिला का?
त्यानंतर ते पार्सल मी घेतलं व सर ऑफिसवरून आल्यानंतर मी ते ओपन केलं. तर मला जायचं होतं योगा क्लासला, कारण की आज होतं वर्कआउट. डेली योगा तर होतच असतो, पण आज 15 दिवसातनं किंवा 20 दिवसातनं एक दिवस वर्कआउट घेतलं जातं. तर मला जायचं होतं क्लासला, पण म्हटलं चला नवीन काही आले आणि ते पटकन आपण खोलून पाहिलं नाही असं होतच नाही. मी ते घाईघाई ओपन केलं आणि ते खोलून पाहिलं. मग सरांनी नंतरून ते खोलल्यानंतर ते पूर्ण लावून घेतलं. तर त्या मध्ये होती रिंग लाईट स्टिक. तर.
काय व्हायचं की सर ऑफिसला गेले की मला एकटीला व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की मोबाईल धरू की व्हिडिओ शूट करू. स्टँड होतं पण त्याची हाईट कमी असल्यामुळं मला ते काही एकटीला जमत नव्हतं, त्यामुळं बऱ्याच वेळेस मला व्हिडिओ शूटही करता येत नव्हता. तर मग मला खूप वेळेस अडखळे येत होते किंवा मला व्हिडिओ शूट करता येत नव्हता, खूप वेळेस राहून जात होता. तर त्याच्यासाठी बुक केली होती, जेणेकरून मला ह्याच्या साह्याने बरंचसं काही जेवढं होईल तेवढं एकटीला शूट करता येईल. तर खूप छान होती, फ्लिपकार्टवरनं मी मागवली होती. तर सरांनी ती लगेचच ती सेट करून दिली व पूर्ण फिट करून माझ्यासाठी रेडी करून ठेवली. तर चला, सर फिट करतच होते पण माझा टाईम झाला होता, त्यामुळे मला वर्कआउटला जायचं होतं.